गणपती मूर्ती बनवणारे कारखानदार अडचणीत, शासनाच्या आदेश आणि हजारो कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न. अहमदनगर महापालिकेनं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करणाऱ्या एकशे तीस कारखान्यांना नोटीस पाठवली आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार न करता पर्यावरण पूरक गणेश मूर्ती तयार कराव्यात. तीन दिवसांच्या आत गणेश मूर्ती बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पीओपी साहित्याची विल्हेवाट लावावी. तसा साठा आढळून आल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार फौजदारी कारवाई करण्यात येईल, असा इशारा मनपानं गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांना दिलाय.
महानगरपालिकेच्या माध्यमातून शासनाचे आलेले जे निर्देश आहेत, केंद्रीय प्रदूषण मंडळाचे असतील, हां महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे असतील, हे निर्णय त्यांना अवगत करून देण्यासाठी आजचा हा सभा किंवा ही बैठक आयोजित करण्यात आली होती. तरी माझी सर्वांना आवाहन असेल की आपण या सर्व सूचनांचे पालन करा.
याबाबत आज अहमदनगर मनपात गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांची मनपा आयुक्त पंकज जावळे यांच्यासोबत बैठक झाली. गुजरात न्यायालयाचा निकाल, औरंगाबाद खंडपीठाचा निकाल आणि मंत्री दीपक केसरकर यांनी गेल्या वर्षी विधानसभेत पीओपी गणेश मूर्तीला कोणतीही बंदी नाही या केलेल्या निवेदनाचा संदर्भ देत गणेश मूर्तिकारांनी आपलं म्हणणं मांडलं. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा निघालेला नाही. केंद्रीय प्रदूषण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या सूचनेनुसार आम्ही संबंधितांना नोटीस बजावल्या आहेत. प्रदूषण मंडळाकडून या सूचना देण्यात आल्यात, त्याचे सर्व कारखानदारांनी पालन करावं, असं आयुक्त पंकज जावळे यांनी म्हटलंय.
माननीय राज्य शासनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे मेम मेंबर सेक्रेटरी यांच्याकडून जे काही आयडॉल्स आपण तयार करतो, मूर्त्या तयार करतो, ह्या पर्यावरण पूरक असल्या पाहिजेत.
तर मनपाच्या या निर्णयाविरोधात लवकरच जनआंदोलन उभं केलं जाईल, अशी भूमिका गणेश मूर्तिकारांनी घेतली आहे.
गणपतीचे कारखाने हे वर्षभर चालणारा उद्योग आहे आणि या उद्योगाच्या माध्यमातून सर्व कारखानदारांची मोठी गुंतवणूक आत्तापर्यंत या सगळ्या मूर्त्यांमध्ये झालेली आहे. कारागिरांची शारीरिक, मानसिक आणि आर्थिक गुंतवणूक आमच्या सर्वांची झालेली असताना या महानगरपालिकेने जो आजचा निर्णय घेतला आहे तो महामंडळाच्या अनुषंगाने घेतला जरी असला तरी तो अतिशय चुकीचा आहे. प्रदूषण महामंडळाने जर आमची मागणी मान्य केली नाही तर आम्ही सर्व भावी भक्त भक्तांना आणि सर्व हिंदू समा समाजातल्या सर्व समावेशक लोकांना एकत्र घेऊन या राज्य शासनाच्या विरुद्ध मोठं आंदोलन छेडू.
जर हा व्यवसाय बंद करण्यात आला तर शेतकऱ्यांसारखं गणेश मूर्तिकारांना सुद्धा आत्महत्या कराव्या लागतील किंवा कालांतराने आपल्यालाच बातम्या द्याव्या लागतील किंवा अमुक एका ठिकाणच्या मूर्तिकारांनी कर्जबाजारी होऊन आत्महत्या केली.